नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, दमयंती युट्यूब चॅनल माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे. मौजे बोडकेवाडी येथील तरवडी येथील माझ्या शेतामध्ये सध्या तापमानवाढीमुळे, उष्णतेमुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या संपूर्ण ठिकाणी आता ज्वारीचं पीक काढल्यानंतर अशी ओसाड पडलेली शेती आपल्याला पाहायला मिळत आहे. या शेतीमध्ये पाण्याची टंचाई असल्यामुळे आपल्याला यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कुठलेही उत्पादन घेता येत नाही. या ठिकाणी विहीर आहे, परंतु पाणी अत्यंत अल्प असल्यामुळे त्या ठिकाणी शेतीला पाणी देण्याची अडचण असल्यामुळे सध्या शेती पडून आहे. त्यामध्ये उत्पादन कोणतंही होत असल्याचं आपल्याला दिसून येत नाही. या बाजूला अजून या शेतीजमिनीची विकसित करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि याच ठिकाणी अशी हे झाडं छोटी छोटी लावलेली आहेत. हे आंब्याचं आणि चिक्कूचं झाड आहे. हे जगवण्यासाठी असं बादलीतून पाणी आणून या झाडांना पाणी देऊन, शेजारी ज्या बाटल्या आहेत त्यामध्ये पाणी भरून ठेवून ही झाडं जगवण्याचा कसोशीनं प्रयत्न करत आहे. गावातून समोर त्या ठिकाणी स्कूटी गाडी दिसते, त्या ठिकाणी जार पाण्याचा दिसतोय. हे घरून 20 लिटर पाणी या जारमधून आणून असं या ठिकाणी झाडांना देऊन हे झाडं जगवण्याचा माझा सध्या प्रयत्न चालू आहे. मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने उच्च तापमानाचे असणार आहेत आणि हे झाड जगवणं, ही झाडं जगवणं हे खूप मोठं आव्हान आहे. यांची झाडांची तहान भागवणं आणि या झाडांना जगवणं हे कर्मकठीण काम असलं तरी मी निष्ठेनं हे काम करत आहे, यांना जगवण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी अशी मी 37 झाडं लावली होती, त्यापैकी या ठिकाणी ही 2 आंब्याचं समोरचं एक झाड आणि या ठिकाणी आंब्याचं आणि चिक्कूचं झाड आणि पलीकडच्या नाला बिल्डिंगच्या बांधाला लावलेली झाडं, अशी आता 12 झाडं फक्त शिल्लक आहेत. आणि या 12 झाडांना जगवणं आणि जूनपासून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुन्हा याचं पुनर्नियोजन करून चांगल्या पद्धतीनं जगलेल्या झाडांची वाढ करणं आणि ही झाडं जगवणं यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांना निश्चितच यश मिळेल आगामी काळात अशी मला खात्री वाटते. या आंब्याच्या झाडाची सावली आणि फळं, चिक्कूच्या झाडाची सावली आणि फळं आगामी काळात पिढीला मिळतील याची मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.